नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्या कृषी प्रदर्शनाचा हा जो पहिला दिवस आहे आणि ह्या पहिल्या दिवसाचं दुसरं बुकिंग, तर आपले हे शेतकरी बांधव आहेत अ, सुलतान जामबाई सोलापूर, तर यांनी हे कोळ किसान कोळप्याचं बुकिंग केलेलं आहे मित्रांनो. तर आपण अ, यांना आपण हे बुकिंग केलेली अ, पावती देऊया आणि त्यांच्याकडून नाव जाणून घेऊया. नाव सांगा.
सुलतान जामभाई, सोलापूर.
गाव कुठलं? बरं, आता हे कोळप कशात वापरणार आहे तुम्ही?
आता मी सोयाबीन, उडीद, मका हे जमा.
अं, आता सोयाबीन किती एकर आहे?
द दोन एकर आहे.
दोन एकर मित्रांनो सोयाबीन आहे. त्यां तुमच्यासोबत कोण आले?
हो, माझा भाऊ आहे.
भाऊ, नाव सांगा.
सिद्दीक मुछाले.
हा?
सिद्दीक मुछाले.
सिद्दीक अं, सर आलेत आणि त्यांचं पण आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. अगोदर कुठं बघितलं कोळप?
यूट्यूबवरतीच बघितलं आणि याच्या अगोदर पण इथं येऊन गेलेलो.
बर बर येऊन गेलाय?
हं, येऊन गेलो तुमच्या दुकानावर येऊन अं, ते पॉवर टिलर घेऊन गेलतो.
होय. बर.
दीड वर दोन वर्ष झालं आता.
तर मित्रांनो, कसा चालतोय पॉवर टिलर?
चांगला आहे.
दोन वर्ष झालं पहिल्यांदा पॉवर टिलर ह्यांनी घेऊन गेले आणि आज त्यांच्या शेतीसाठी आंतरमशागतीसाठी जिथं मजूर भेटत नाही अशा ठिकाणी यांनी किसान कोळप खरेदी केलेला आहे. मित्रांनो, त्यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो आणि हे किसान कोळप्याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. हे कृषी पंढरी हे प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं आहे. अ, तुम्ही बघू शकता आपला हे स्टॉल आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने हे स्टॉल लावलेला आहे. आपले हे सगळे अवजार आहेत आणि आपले शेतकरी बांधव आपल्या स्टॉलवर गर्दी करू लागलेले आहेत. तर मित्रांनो, अ, दुसरं एक असं की आपले ज्यांनी किसान कोळप खरेदी केलेलं आहे आणि ते कसं कोळप चालतंय त्यांच्या प त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेऊया आपण.
किंमत काय मावली?
या सर तुम्ही.
काय किंमत आहे?
तर हे आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. मित्रांनो, ह्यांनी किसान कोळप खरेदी केलेला आहे. किरकोळ थोडासा इंजिनचा या ठिकाणी पार्ट खराब झाला, पण आपण त्यांना आता इंजिनचा पार्ट सुद्धा न देता डायरेक्ट इंजिन सुद्धा बदलून द्यायचं ठरवलेलं आहे. तर त्यांना आपण विचारूया कसं चालतंय किसान कोळप.
कोळप सिंगल पाशीसाठी चांगलं चालतं.
डबल चालतंय का?
नाही, डबल नाही चालत.
तर मित्रांनो, आपण म्हणून तरी डबल कोळप बनवलेलं नाही का, तर डबल कोळप का चालत नाही शेतकऱ्याकडून तुम्ही ऐकू शकता. का चालत नाही डबल कोळप?
ग- ते कारण त्याला बॅलन्स येत नाही आणि मागं पुढे मागं पुढे होते ना, जमीन सारखी नसते आणि त्याला एकच चाक असल्यामुळे ते कसं कमी जास्त झाल्यामुळे ते जर तासानं लागलं तर तिन्ही तासं घेऊन जाते, फाट्यात चालत नाही.
अं, तुमच्यासोबत कोण आले?
ठाकरे.
या इकडे. तुमचं नाव सांगा.
मी अरुण ठाकरे, यावर्डी, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
हा, गाव? वाशिम वरून हे शेतकरी बांधव आलेले आहेत. त्यांनी किसान कोळप ऑलरेडी घेतलेला आहे आणि यांना मी सांगितलं होतं की बाबा डबल चालत नाही, तरी सुद्धा त्यांनी एक प्रयोग केला परंतु चाललं नाही. तर सिंगल कोळप मात्र एक नंबर सक्सेस आहे. काय म्हणाल तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर सिंगलसाठी चांगला आहे.
सिंगल कोळप हे यांनी घेतलेला आहे. पुन्हा एकदा आमच्या ह्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो.
आणि मित्रांनो, या ठिकाणी प्रदर्शनाला त्यांनी भेट द्यायला आले आणि या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनाला भेट दिली. त्याचबरोबर ह्या शेतकरी बांधवांनी किसान कोळपं घेतलं, त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि आपल्या NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी साडेतीनशे प्रोडक्ट मिळतात. आता या ठिकाणी तुम्हाला सांगतो की भरपूर शेतकरी बांधव आलेले आहेत. सगळ्यांच्या मुलाखती घेणं शक्य नाही, परंतु ज्यांनी काय वस्तू बुकिंग केली, ज्यांनी खरेदी केली, अशांचे आम्ही व्हिडिओ काढून घेत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आज प्रदर्शनामध्ये हे आपण तुम्हाला दुसरं बुकिंग या ठिकाणी दाखवलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.